न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shrirampur तालुक्यातील हरेगाव येथे 4 नोव्हेंबर रोजी जिल्ह्याच्या विकासाचा नवा टप्पा गाठणारा कार्यक्रम उत्साहात पार पडला. घरकुल योजना अंतर्गत 601 घरकुलांचा शुभारंभ माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या हस्ते झाला. या प्रसंगी नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्याचे वाटप तसेच 11 लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात घरकुलांचे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले.
सिंधुबाई अशोक कोळसे, गोविंद धिवर, गंगूबाई देवराम भालेराव या नियोजनासह बांधकामाच्या 22 लाभार्थ्यांचा एक फेज याप्रमाणे नियोजन.
या सोहळ्याला मोठ्या संख्येने नागरिक, बांधकाम कामगार, महिला बचत गटाच्या सदस्यांसह विविध राजकीय आणि सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी shrirampur तालुक्याच्या विकासासंबंधी अनेक महत्त्वाच्या घोषणा करत राजकीय कटुता बाजूला ठेवून विकासाच्या मुद्द्यावर एकत्र येण्याचे आवाहन केले.
आज हरेगाव येथे अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या
डॉक्टर vikhe पाटील म्हणाले की या तालुक्यात प्रत्येक छोट्या प्रश्नासाठी संघर्ष करावा लागतो.
सर्वसामान्य नागरिकांना घरकुलासाठी जागा वाटपाच्या कार्यक्रमाला
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी आंदोलन करावे लागले.
उपस्थित असलेले जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय नितीनजी दिनकर,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी उपोषणे झाले, परंतु आता ते दिवस संपले. shrirampur तालुक्याचा एकही प्रश्न पुढच्या 4 वर्षात प्रलंबित ठेवणार नाही, ही माझी ग्वाही आहे.
माननीय दीपक भदारे, माननीय बाबासाहेब खिरे, माननीय नानासाहेब शिंदे, माननीय शरदरावजी नवले,
त्यांनी पुढे सांगितले की खंडकरी शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवला असून आता आकारी पडीक जमिनीच्या प्रश्नावर राज्यपालांकडे प्रस्ताव प्रलंबित आहे.
माननीय केवलजी आखणे, माननीय गणेशजी वानखंडे, माननीय नितीनजी बागडे, माननीय भाऊसाहेबजी वागरे, माननीय अनिलजी बनगडे, माननीय महेंद्रजी पठारे,
पुढील 7 ते 8 महिन्यात या प्रश्नावरही निर्णय लागेल. डॉक्टर vikhe पाटील यांनी स्थानिक राजकारणावरही टीका केली. ते म्हणाले, shrirampur तालुक्यात राजकारण फक्त मोबाईलवर चालते. रात्री 7 नंतर काही जण जागे होतात आणि सोशल मीडियावर आरोप करतात, परंतु विकास सोशल मीडियावरून होत नाही.
माननीय गिरीशजी चव्हाण, माननीय भैरवनाथजी सावंत, माननीय शंकररावजी मोठे, उपस्थित असलेले सर्व हरेगाव गावातील आमचे
गेल्या 25 वर्षात सत्तेत राहिलेल्यांनी काय केले हे आता जनतेने विचारले पाहिजे. ते म्हणाले की विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका लढवल्या गेल्या पाहिजेत.
ग्रामपंचायत शिवसेनेचे पदाधिकारी, आलेला आमच्या माताभगिनी, सर्व ग्रामस्थ, आलेले सर्व आमचे पत्रकार आणि मित्रांनो,
MIDCची अवस्था बघा, आज एकही उद्योजक इथे येण्यास तयार नाही. त्यांना सुरक्षिततेचा अभाव वाटतो. हे बदलायचे काम आपण करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी 40 वर्षे लोक आंदोलने करत होते, पण आम्ही तो प्रश्न 6 महिन्यात मार्गी लावला.
गेल्या अनेक वर्षापासून
आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचाही प्रश्न आम्ही 6 महिन्यात सोडवणार आहोत.
shrirampur तालुक्यामध्ये
1.5 कोटी रुपयांचा निधी आधीच दिला आहे. ते म्हणाले की ज्यांना 40 वर्षात शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी जागा देता आली नाही ते सर्वसामान्य माणसाला घरकुलासाठी जागा कधी देणार?
प्रत्येक प्रश्नावर संघर्ष करावा लागतो. मला जेवढा
हरेगावच्या सर्वांगीण विकासासाठी 50 लाख रुपयांचा निधी देत आहे, असे जाहीर करताना त्यांनी दलित वस्तीसाठी नवीन घोषणा केली.
कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी सर्व
ग्रामपंचायतच्या माध्यमातून या भागातील गटारी, रस्ते, वीज पुरवठा आणि पाणी पुरवठा योजनांना वेग देणार आहे, असे त्यांनी स्पष्ट केले.
हक्काचं घर पाहिजे तरी आंदोलन,
त्यांनी टक्केवारीच्या राजकारणावर थेट निशाणा साधत म्हटले, गटारीच्या पैशात टक्केवारी करणारे अजून मला ओळखत नाहीत.
रोड पाहिजे तरी आंदोलन, गाव पाहिजे तरी आंदोलन, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिजे तरी आंदोलन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पाहिजे तरी आंदोलन, भैरवनाथाच्या यात्रेमध्ये आला पाहिजे तरी आंदोलन.
ज्यांनी स्वतःचा स्वाभिमान संगमनेरकडे गहाण ठेवला त्यांनी स्वाभिमानाच्या गप्पा मारू नयेत. ज्यांनी लोकसभेत मला पाडण्याचा प्रयत्न केला त्यांना पाडून पुन्हा उभा राहिलो, कारण मला सामान्य जनतेचा आशीर्वाद आहे, असे त्यांनी बाळासाहेब थोरात आणि निलेश लंके यांचे नाव न घेता टोला लगावलाय.
आणि मग या सगळ्या मागच्या 25 वर्षाच्या आंदोलनाच्या भूमिकेनंतर
shrirampur तालुका माझ्या पाठीशी उभा राहिला तर मी तात्काळ उद्योग निर्माण करतो.
मला असं कुठेतरी वाटलं की आता आपण महाराष्ट्राच्या ठराविक लोकप्रतिनिधींना अनेक
बेरोजगारी ही सर्वात मोठी समस्या आहे. आपल्या मुलांना नोकऱ्या पाहिजेत तर उद्योजक येणारच आणि उद्योजकांना सुरक्षित वातावरण vikhe पाटील परिवारच देऊ शकतो.
तालुक्यामध्ये विविध पदावर
आपल्या भाषणाच्या शेवटी vikhe पाटील म्हणाले, मी काही टक्केवारीसाठी राजकारण करत नाही.
त्याच्या कुटुंबामध्ये या तालुक्याने वेगळ्या वेगळ्या सत्ता दिल्या,
मला फक्त विकास करायचा आहे. या जमिनीवर तुम्ही घर बांधाल, तुमच्या मुलांचं भविष्य घडवाल, तेच माझं समाधान आहे.
तेव्हा त्यांच्याकडून कुठलाही प्रश्न एवढ्या 25 वर्षामध्ये सुटला नाही, म्हणून सुजय विखेची shrirampur तालुक्यामध्ये एंट्री झाली.
मला तुमच्याकडून काही नको, फक्त आशीर्वाद द्या, कारण गरिबांच्या प्रार्थनेत ती ताकद असते जी मला पुन्हा उभं करते.
असं नाही की मला काही काम नाही, मला इथं येऊन खुर्चीवर बसायचं असंही नाही,
कार्यक्रमाच्या शेवटी त्यांनी विनोदाने म्हटले, आज पहिल्यांदाच shrirampur तालुक्यात कार्यक्रम 40 मिनिटात संपला.
मला इथं येऊन काही वेगळं मिळवायचं असंही नाही.
वेळेचं महत्त्व ठेवूया, बोलणं कमी, काम जास्त असू द्या.
तालुक्यामध्ये विविध पदावर ज्यांनी काम केलं, ज्याच्या कुटुंबामध्ये या तालुक्याने वेगळ्या वेगळ्या सत्ता दिल्या, आज जेव्हा त्यांच्याकडून कुठलाही प्रश्न एवढ्या 25 वर्षामध्ये सुटला नाही, म्हणून सुजय विखेची shrirampur तालुक्यामध्ये एंट्री झाली. असं नाही की मला काही काम नाहीये, मला इथं येऊन खुर्चीवर बसायचं असंही नाही, मला इथं येऊन काही वेगळं मिळवायचंय असंही नाही, मी बेरोजगार आहे, माझ्याकडे करायला काहीच काम नाही, माझं शिक्षण नाही म्हणून मी इथं मोकळं फिरतोय असंही काही नाही. पण आता एक निर्णय घेऊन मी shrirampur तालुक्यामध्ये पुढे सरकलेलो आहे की shrirampur नगरपालिका असेल, shrirampur ग्रामीण भाग असेल, पुढच्या 4 वर्षामध्ये इथला एकही प्रश्न सुजय vikhe मोकळा सोडणार नाही, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. याची सुरुवात आपण shrirampur तालुक्याच्या खंडकरांच्या लढ्यापासून केली. गेल्या 30 वर्षापासून shrirampur तालुक्यातले खंडकरी शेतकरी त्यांच्या जमिनीसाठी लढत होते. अनेक आंदोलनं झाले, पण त्याचा प्रश्न सोडवणुकीसाठी पुढाकार घेतला तो तत्कालीन महसूल मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण vikhe पाटील साहेबांनी आणि राज्याचं महायुती सरकार जे आपण न्यायालयामध्ये एक सकारात्मक बाजू मांडून आज माननीय राज्यपाल महोदयांकडे मला विश्वास आहे की पुढच्या 6 महिन्यामध्ये, पुढच्या 1 वर्षामध्ये खंडकऱ्यांसाठी अतिशय योग्य तो निर्णय शेतकऱ्यांच्या बाजूने महायुती सरकार घेतल्याशिवाय राहणार नाही.
आकारीपडी खंडकरांचा विषय झाला, आकारीपडी जमिनीचा विषय होता, तोच मी मगाशी मांडलो, माझ्या शब्दामध्ये थोडंसं चूक झाली, पण आकारीपडीचा विषय होता. खंडकरांचा वर्ग 2 तर वर्ग 1 ची जमीन असेल. आज shrirampur तालुक्यामध्ये जवळपास ही हरेगाव 15वी ग्रामपंचायत असेल जिथं आपण कोट्यवधीची जमीन, आज ज्या कार्यक्रमामध्ये आपण या जमिनीवर बसलेलो आहोत, आज आपण ज्या जमिनीमध्ये या कार्यक्रमाला पूर्ण करत आहोत, ही जमीन 10 कोटी रुपयाची ग्रामपंचायतला नागरिकाला 1 रुपये खर्च न करता आज तुमच्या नावावर 7/12 आपण अर्धा गुंठा घरकुलसाठी देणार आहोत. याच्यामध्ये कोणाला पैसे द्यायची गरज पडली नाही. तुमच्यापैकी बसणाऱ्या एकाही माणसाने माझ्याकडे अर्ज केला, एकाही माणसाने माझ्याकडे पैसे दिले. आपल्याला सरपंचांनी प्रस्ताव पाठवला, ग्रामपंचायतीने मागणी केली आणि एक निर्णय घेऊन आपण चाललेलो आहोत. मी सकाळी इथं येताना पूर्वी shirdi येथे 200 कोटी रुपयाची जमीन, तुमची तरी 10 कोटीची, मी सकाळी shirdi येथे 200 कोटी रुपयाची जमीन 300 लोकांना मोफत वाटून मग तुमच्या कार्यक्रमाला आलेलो आहे. कारण की आता राजकारण भरपूर झालं. तुमच्या तालुक्यामध्ये राजकारण फक्त मोबाईलवर चालतं. हा याचा फोटो दाखवतोय, तो त्याचा फोटो दाखवतोय. रात्री 7 वाजल्यानंतर निम्मे लोक जागे होतात, ते मोबाईलवर बसतात, ते काहीतरी टाकतात, याच्याबद्दल खाली बोला, त्याच्याबद्दल खाली बोला. विकासाच्या मुद्द्यावर कोणी बोलायलाच तयार नाही. आणि मी आवाहन करतो, येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये, येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये, येणाऱ्या पंचायत समिती निवडणुकीमध्ये shrirampur तालुक्यामध्ये 25 वर्ष सत्ता भोगणाऱ्या लोकांना जनतेला हे उत्तर देणं बंधनकारक राहील की तुम्ही shrirampur साठी केलंय काय. आणि हे बंधन करणं मी आहे की तुम्ही माझ्या भाषणानंतर मी तुम्हाला शब्द देतो की आज नागरिक मतदान मागायला आणणाऱ्या माणसाला विचारणार आहे की तुम्ही पहिलं सांगा तुम्ही आमच्यासाठी काय केलं आणि मग आम्ही तुम्हाला मतदान देऊ. हे shrirampur तालुक्याच्या जनतेने विचारायला सुरू केलं पाहिजे. नाहीतर आपण आलो सभेला, गाडीत बसलो, चाललो, टाळ्या वाजल्या, भजे खाल्ले का चालले घरी. आणि यामुळे खरं shrirampur चा विकास थांबला. विकासाचा मुद्दा करायचा नाही, फक्त आणि फक्त राजकारण. गोरगरिबांचे प्रश्न सुटायला तयार नाहीत. आणि म्हणून आपण संकल्प केलेला आहे की येत्या पुढच्या 2 वर्षामध्ये shrirampur प्रत्येक गावामध्ये जिथं जिथं सरपंच आपल्याला जागा मागणी करेल, ज्या ज्या ठिकाणी शेती महामंडळाच्या जागा असतील अशा प्रत्येक जागेमध्ये गोरगरीब माणसाला जिथं ज्याला स्वतःची हक्काची जागा नाही त्याला जागा पण दिली जाईल आणि महायुती सरकारच्या वतीने त्याच्या घर बांधण्यासाठी 1.5 लाख 1.75 लाख रुपयाचा निधी तुमच्या खात्यावर वर्ग आम्ही करणार, हा शब्द सुजय vikhe पाटील तुम्हाला या ठिकाणी देतो. हे आपलं काम आहे, नुसतं एवढंच नाही. आज जसं सरपंचांनी रोजगाराचा प्रश्न मांडला, काय परिस्थिती आहे shrirampur MIDCची? MIDC होऊन माझ्या मते 30 वर्ष झाले असतील का जास्त झाले, 30 वर्ष झाले, पण एकही उद्योजक यायला तयार नाही. इथं उद्योजकाला यायला भीती वाटते की इथं आम्हाला संरक्षण काय. जर तालुक्याचा विकास व्हायचा असेल, जर तुमच्या मुलांना नोकऱ्या पाहिजे असतील, जर इथं तुमची अपेक्षा आहे की उद्योजक आले पाहिजे, तर तुम्हाला vikhe पाटील परिवाराच्या नावाशिवाय सुरक्षित वातावरण या तालुक्यामध्ये दुसरं कोणीही देऊ शकणार नाही. हे सगळे लोक थकलेत. आले, भाषण केले, तेच भाषण करतात, तेच खालच्या पातळीवर टीका करतात. माणसं सोडा, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना 40 वर्ष यांना उभं करता आलं नाही. सगळे आंदोलन करत होते. मी एक वर्षापूर्वी एका चहाच्या टपरीवर असंच थांबलो, तिथे काही लोक उपोषण करत होते. म्हटलं उपोषण कसलंय? ते म्हणले महाराजाचा पुतळा व्हावा म्हणून उपोषण आहे. म्हणजे किती कालावधीपासून आहे? म्हणे 40 वर्षापासून. 6 महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुजय विखेंनी उभा केला, त्याचं उद्घाटन केलं. त्यानंतर थोडं पुढे गेलो, तिथे एक अजून बोर्ड लावून आमचे 4-5 भीम सैनिक बसलेले. म्हटलं हे कशाला बसलेत? ते म्हटले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी बसले. याला किती वर्ष झाले? हे पण 30 वर्षापासून मागणी करतायत. 6 महिने लावले, जमीन पूर्ण टायटल क्लिअर केली, परवा 1.5 कोटी रुपये दिले. 6 महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य स्मारक आपण shrirampur शहरामध्ये उभं करतो. म्हणजे मला आश्चर्य वाटतं, जी गोष्ट मला 6 महिन्यामध्ये जमली त्या गोष्टीसाठी 40 वर्ष लोक भांडवल करतात. ज्या लोकांना 40 वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जागा देता आली नाही, ते गरिबांसाठी घरकुलला जागा कधी आणणार हा प्रश्न तुम्ही त्या लोकांना विचारला पाहिजे. ज्या लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी जागा देता आली नाही, ते लोक सर्वसामान्य गोरगरीब आमच्या दलित बांधवांना जागा कशी देणार हा प्रश्न तुम्हाला त्यांना विचारला पाहिजे. हे राजकारण नाही. vikhe पाटील परिवार या जिल्ह्यामध्ये गेले 30 वर्ष 40 वर्षापासून या जिल्ह्याची आणि तालुक्याच्या जनतेची सेवा करतो. आमची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. आमची भूमिका आहे सर्वसामान्य माणसाला न्याय मिळायची. आमची भूमिका आहे shrirampur तालुक्याचे विकास करायची. आमची भूमिका आहे की इथला बेरोजगार तरुण रोजगाराकडे वाटचाल करायची. ही मी shirdi त करून दाखवलं. shirdi मध्ये आपण MIDC उभी केली, तिथं काम सुरू झालं. आणि खरंच आपल्याला रोजगार पाहिजे असेल तर सरपंच महोदय, हरेगावमध्ये शेती महामंडळाची या घरकुल विरहित 1000 एकर जागा शिल्लक आहे.
शेती महामंडळाची या घरकुलला दिलेल्या जागा विरहित 1000 एकर जागा शिल्लक आहे. मी तुम्हाला खात्री देतो की shrirampur तालुका माझ्या पाठीमागे उभं करा, 6 महिन्यामध्ये तुम्हाला इथं MIDC आणून देतो, नाही तर नाव सुजय vikhe सांगणार नाही. आपला विकास हा आपल्या हातात आहे. आपल्याला हा निर्णय घ्यायचा की आपण कोणाच्या पाठीमागे उभं राहायचं. आपल्याला हा निर्णय घ्यायचा आहे की आपण किती वर्ष खोट्या आश्वासनाच्या आधारावर मतदान टाकणार. आपल्याला हा निर्णय घ्यायचा आहे की आपण किती दिवस जाती आणि धर्माच्या नावावर एकामेकाला आरोप करत राहणार. ज्याला घर पाहिजे त्याला काय फरक पडतो की तो कोणत्या धर्माचा आहे, ज्याला घर पाहिजे त्याला काय फरक पडतो की तो कुठल्या जातीचा आहे. या तालुक्यामध्ये जोपर्यंत माणूस हा माणुसकी म्हणून मनुष्याकडे पाहणार नाही तोपर्यंत या तालुक्याची परिस्थिती बदलू शकणार नाही. लोकांना परमेश्वर कधीही माफ करणार नाही. मला टक्केवारीची गरज नाही, मी फक्त विकास करायला आलोय आणि मी तुम्हाला उज्ज्वल भविष्य दिल्याशिवाय थांबणार नाही. एवढंच मी या ठिकाणी हरेगावच्या जनतेला सांगतो, shrirampur तालुक्याच्या जनतेला सांगतो. कोणाला काय माझ्याबद्दल बोलायचं बोलू दे, ते अजून मला ओळखत नाही. माझी खरं ओळख विचारायची असेल तर ज्यांच्याकडे काल तुम्ही जाऊन आले त्यांना एकदा बंद खोलीत विचारलं की मी काय चीज आहे. नवीन काहीतरी सुरू केलंय की आम्ही भाऊ श्रीरामपूरचा स्वाभिमान आहोत. ज्यांनी स्वतःचा स्वाभिमान संगमनेरकडे गहाण ठेवलाय ते स्वाभिमानाची घोषणा करताय. अरे आपला स्वाभिमान हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहे. आपण त्यांनाच न्याय देऊ शकलो नाही तर तुमच्या स्वाभिमानाला कोण विचारतोय हो? महाराज आमचा स्वाभिमान आहे, महाराज आमचा अभिमान आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचा स्वाभिमान आहे. आम्ही स्वतःला कधी स्वाभिमानी समजत नाही. आम्ही या महापुरुषांच्या शिकवणीवर जिवंत राहणारे लोक आहोत आणि या महापुरुषांनी शिकवलेल्या प्रत्येक गोष्टीचा अंमल सर्वसामान्य जनतेच्या कल्याणासाठी केलं तर आपला तालुका पुढे विकसित होईल. तालुका विकासाकडे नेऊ आणि आपण सगळे एक संघ राहून, कोणी असू कुठे, पण आरोप प्रत्यारोपापेक्षा आपण आपल्या भागाचा विकास करण्यामध्ये जेव्हा एकजूट होऊन लढू तेव्हा आपल्याला कोणीही वेगळं करू शकणार नाही, एवढंच मी तुम्हाला सांगतो. बाकी हे सगळे मुद्दे, कारण, वेगळे वेगळे कारण, हे सगळे कारण शोधायची गरज त्याला पडते ज्याच्याकडे काम करायची धमक नाही. एक असा दिवस माझा जात नाही ज्यामध्ये मी घरकुल वाटले नाही. एक असा दिवस जात नाही ज्याच्यामध्ये मी कामगारांच्या किट वाटल्या नाही. एक असा दिवस जात नाही ज्याच्यामध्ये बचत गटाच्या महिलांना साहित्य वाटलं नाही. रोज सकाळ ते संध्याकाळ हेच काम आहे.
का? कारण की या तालुक्याने, या जिल्ह्याच्या प्रत्येक नागरिकांनी आमच्या परिवाराला 50 वर्ष आधार दिला आणि त्या नावाला शोभेल असंच काम आमचा परिवार आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील साहेब केल्याशिवाय राहणार नाही.
या कार्यक्रमास जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, माजी तालुकाध्यक्ष दीपक पटारे, तालुकाध्यक्ष बाबासाहेब चिडे, माजी सभापती नानासाहेब पवार, शरद नवले, गिरीधर आसने, नानासाहेब शिंदे, अभिषेक खंडागळे, नितीन बनगडे, भाऊसाहेब बांद्रे, किशोर बनसोडे, खंडेराव सदाफळ, अनिल बनगडे, महेंद्र पटारे, ग्रामविकास अधिकारी सुभाष मस्के, विस्तार अधिकारी दिनकर ठाकरे, शरद त्रिभुवन, ग्रामविकास अधिकारी प्रदीप आसने, सरपंच दिलीप त्रिभुवन, सरपंच जितेंद्र गोलवड, उपसरपंच बाळासाहेब निपुंगे, राजेंद्र नाईक, रामेश्वर बांद्रे, सचिन पवार, भीमा बागुल, सुभाष त्रिभुवन आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमात डॉक्टर vikhe पाटील यांनी विकासासाठी संघर्ष, सामाजिक समतेचा आदर्श आणि राजकारणापेक्षा कार्य या तीन मुद्द्यांवर ठाम भूमिका मांडली आहे. न्यूज सुपर वन साठी अजिंक्य पटेकर, shrirampur.